जिल्हा आणि संपूर्ण महायुतीचे सर्व उमेदवार या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून येतील, सक्षम पद्धतीने निवडून येतील आणि परत एकदा शेतकऱ्यांचं सरकार, लाडक्या बहिणीचं सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये आणू. मी कर्डिले साहेब म्हणते, तुम्ही इकडे लक्ष द्या. कर्डिले साहेब, सध्या माझं नशीब जरा गडबड चालू आहे. माझं काही शिजायला लागतं का लगेच कोणीतरी पातेल्याला लाथ मारतो. लोकसभेला मार्च पर्यंत एकदम व्यवस्थित होतं, काय गडबड झाली एप्रिलला माहित नाही. म्हणलं त्याला खालतर इकडे आमदार होऊ, संगमनेरला गेलो. संगमनेरमध्ये चार सभा घेतल्या, लोक म्हणले आता आमदार सुजय विखेच होणार. तेवढ्यात वसंतराव उठून आमच्या शिंदेला पातेल्याला लाथ मारतात. माझं काय ग्रहमान ठीक दिसत नाही लोकांसाठी, मला बोलू नका, तुमचं चाललंय चालू द्या. मी ज्या योग्य त्या अंदाजातल्या गोष्टी वेळेवर करेल तेवढंच माझ्यासाठी गरजेचं आहे. तुम्ही मला काय पुढे सभेला बोलू नका चाल, कारण की आपण एवढ्या सक्षमतेने, एवढ्या ताकदीने या ठिकाणी लढत आहात. मला विश्वास आहे की आज आहे उपस्थित असलेला जनसमुदाय या गोष्टीचा साक्ष देऊन जातो की येणाऱ्या वीस तारखेला जेव्हा मतदान होईल, आता पहा आपलं नशीब किती चांगलं, त्यांचाही नंबर एक आहे, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचाही नंबर एक आहे, संगमनेरला विधानसभेमध्ये पण आपला नंबर एक आहे. असा सगळा त्रिवेणी संगम जुळून आलेला आहे आणि म्हणून या.